नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत शहरातील राजेश अण्णा पवार यांची कडाक्याच्या थंडीत ही पहाटे सहा वाजल्यापासून कोथिंबीर व मेथीची विक्री सुरू होते. जिद्द, चिकाटी व आत्मविश्वास असला तरी कोणताही व्यवसाय करा, तो यशस्वी होऊ शकतो. जत शहरातील छत्रीबाग रोड येथील राजेश अण्णा पवार हा युवक पहाटे पाच वाजल्यापासून आपल्या सायकलवरून मार्केट यार्ड गाठतो. त्या ठिकाणी जाऊन भाजीपाल्याचे मोठे सौदे होतात. त्या ठिकाणी तो स्वतः कोथिंबीर व मेथीच्या पेंड्या खरेदी करतो व सकाळी कडाक्याच्या थंडीतही पहाटे सहा वाजता कोथिंबीर विकायला सुरू करतो. सकाळी दहा वाजेपर्यंत तो घरोघरी गल्लोगल्ली जाऊन ताजी कोथिंबीर व मेथीची पेंडी विक्री करून आपला व्यवसाय या ठिकाणी करतोय व आपले कुटुंब या ठिकाणी तो चालवतोय. त्या विक्रीतून त्याच्या संसाराचा गाडा तो अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवतोय. या तरुणाची अ, काल सकाळी अ, संभाजीराजे चौक येथे पहाटे सहा वाजता आमच्या टी व्ही वन मराठीच्या टीमने भेट घेतली व त्याच्याशी सविस्तर चर्चा केली. तो सकाळी किती वाजता बाहेर पडतोय, सकाळी मार्केट यार्डमध्ये जातोय, त्या ठिकाणी जे भाजीपाल्याचे सौदे सुरू असतात त्या सौद्यातील काही चांगल्या कोथिंबीरच्या पेंड्या व मेथीच्या पेंड्या तो अ, घेतोय आणि अगदी सहा वाजल्यापासून कडाक्याच्या थंडीतही जतकरांना अतिशय चांगल्या पद्धतीचे ताजी जी कोथिंबीर आणि मेथीची पेंड्या आहेत तो तब्बल दोनशे ते तीनशे पेंड्या घरोघरी व गल्लोगल्ली फिरून विकतोय.
पंधरा जोडी देतो का?
हां,
पंधरा जोडी वीसला जोडी देतो का?
पंचवीस बरं, दे दे मग.
नाही, वीसला देतो का? कोथमीर कशी आहे?
पंचवीस दहा एक दहा एक हां, पंधराला दोन घे.
हा, झालं.
हां, नाव काय?
दहाला दोन दे.
हां, राजेश अण्णा पवार,
नाव पूर्ण? राजेश अण्णा पवार. राहणार?
छत्रीबाग रोड,
बरं, कुठून आणताय कोथिंबीर?
मार्केट, फळ मार्केट होतं माझे.
होय, किती वाजता उठताय सकाळी?
सकाळी पाच साडेपाचला
बर, किती पेंड्या घेताय?
रोज शंभरचं दोनशेचं.
हां, बर, दररोज किती होती व्यापार?
व्यापार किती? हजार आठशे पाचशे
बर, सरळ जाऊन एक पाचशे रुपये राहतात काय?
रात्रीचा
बर, दिवसभर विकताय?
रात्री आठ नऊ आठ साडे.
बर.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.